सुप्रभात, मी रेश्मा साळुंखे. सकाळचे 7 वाजता आहेत. बातम्या सुपरफास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला राज्यभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा समाजाच्या आरक्षण प्रकरणी आज उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. राज्य सरकार मराठा आरक्षणासंबंधीचं प्रतिज्ञापत्र आज न्यायालयात सादर करेल. आज सकाळी 11 वाजता सरकारी वकील अभिनंदन वग्याणी यांच्यामार्फत हे प्रतिज्ञापत्र सादर केलं जाणार आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं राज्यभर मूक मोर्चे काढले जात आहेत. राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रात मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास असल्याचं नमूद केलंय. त्यामुळे आजच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाऊन नरेंद्र मोदींची भेट घेतली. मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण देण्यात यावं, मात्र मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही वर्गाच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी मागणी पवारांनी मोदींकडे केल्याची माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात मराठा मूक मोर्चे त्यांचं आयोजन केलं जात आहे. या मोर्चात लाखोंच्या संख्येनं मराठा समाज सामील झाला होता. त्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी आणि शरद पवारांची भेट महत्त्वाची मानली जाते. आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती येते. मुंबईकरांचा गारेगार प्रवास हा सध्या थोडा लांबणीवर पडणार आहे, कारण या लोकलच्या चाचण्या अजूनही सुरू झालेल्या नसून दिवाळीपर्यंत एसी लोकलच्या चाचण्यांची सुरुवात होईल अशी माहिती मिळते. माधवी देसाई आमची प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देईल. माधवी, काय तपशील?
एसी लोकलमधून प्रवास करण्याचं ते आता लांबणीवर पडण्याचे चिन्ह आहेत, कारण जी वातानुकूलित लोकल मुंबईमध्ये एप्रिल महिन्यात दाखल झाली होती त्या लोकलचे पहिल्या ज्या दोन प्राथमिक फेऱ्या, प्राथमिक चाचण्या होत्या त्या झाल्या, त्यानंतर कोणतीही चाचणी झालेली नाही आणि अजूनही 30 पेक्षा जास्त चाचण्या त्याच्या करण्यात येणार आहेत. या चाचण्यांना जवळपास 6 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे जवळपास पुढच्या एप्रिल महिन्यापर्यंत या चाचण्या सुरू राहणार आहेत आणि त्यानंतर मुंबईकरांच्या सेवेत ही एसी लोकल दाखल होणार आहे.
बरं,
त्यामुळे या उन्हाळ्यात किंवा आता या ऑक्टोबर हीटमध्ये तरी मुंबईकरांना या गार एसीची हवा खायला मिळेल असं जे काही स्वप्न होतं मुंबईकरांचं ते कुठेतरी भंगताना दिसतंय आणि पुढच्या वर्षी तरी मुंबईकरांच्या सेवेत ही लोकल दाखल होणार की नाही याचीच प्रतीक्षा आता मुंबईकरांना आहे. रेश्मा.
निश्चित. माधवी, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल. मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी करतानाच इतर समाजांचं आरक्षण कमी होऊ देणार नाही अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. यापूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी मराठा आरक्षणाचं राजकारण केलं, त्यामुळे आता त्याचं राजकारण न करता आरक्षण देण्याची गरज असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. ते काल रायगडमध्ये बोलत होते. यावेळी राज्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेवर देखील त्यांनी भाष्य केलं. रस्ते दुरुस्तीसाठी सरकारवरती दबाव आणण्याचे आदेश शिवसेना आमदारांना दिल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलं.
का मराठा समाजाला रस्त्यावरती येण्याची वेळ आली? आजपर्यंत या सत्ताधाऱ्यांनी नुसतं त्या समाजाच्या नावावरती राजकारण केलं, स्वतःच्या तुंबड्या भरल्या, कारखाने काढले, शैक्षणिक संस्था काढल्या, सगळं काढलं. पण समाज म्हणून त्यांचा वापर करताना त्या समाजाला मी काही देणं लागतो, जरी लागत असलो तरी मी देणार काहीच नाही, तू फक्त मला मतं द्यायची.
अजित पवार यांच्यावरती खालच्या भाषेत टिप्पणी करणाऱ्या दुग्धविकास मंत्री आणि रासपचे नेते महादेव जानकर यांना तातडीनं बडतर्फ करावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसनं केली आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते थेट राज्यपालांचं दार ठोठावणार आहेत. दरम्यान भगवानगडावरच्या दसरा मेळाव्यात वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर महादेव जानकर आज पुण्यात रासपच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे पुण्यात होणाऱ्या कार्यक्रमात ते यासंबंधी काही बोलतील की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
जो सदस्य अशा पद्धतीचं बोलतोय, जो मंत्री बोलतोय, त्याला एवढं तरी भान असायला पाहिजे की आपण सुद्धा त्याच सभागृहातले सदस्य आहोत. म्हणजे जानकर सुद्धा MLC आहेत. म्हणजे फरक एवढाच आहे की ते मुख्यमंत्र्यांचे लॉयल चमचे आहेत, मोदीचे लॉयल चमचे आहेत का मुंडेंचे लॉयल चमचे आहेत, हे एवढंच कळायला आता राहिलंय.
माझ्याबद्दल तर ह्या मंत्रिमंडळातले मंत्री इतकी घाणेरडी भाषा वापरतात की विनाशकाले विपरीत बुद्धी एवढंच त्याच्याबद्दल आपण म्हणू शकतो. ठीक आहे, वैचारिक काही मतभेद असू शकतात, वैचारिक लढाई वैचारिक पद्धतीनं झाली पाहिजे.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील महादेव जानकरांच्या वक्तव्यावरती ट्विटरच्या माध्यमातून टीका केली आहे. मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी संयम आणि सहनशीलता बाळगावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय. पवार म्हणतायत, भगवानगडाच्या पायथ्याशी झालेली भाषणं असंस्कृत आणि बेजबाबदारपणाची होती. त्याच्याशी बारामतीचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध नाही. भाषण करणाऱ्यांनी हे लक्षात घेतलं नाही. त्यांच्या पातळीवरती आपल्याला उतरता येत नसल्यानं संयम आणि सहनशीलता बाळगावी असं आवाहन देखील शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना केलंय. महादेव जानकरांविरोधात राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं चित्र काल पाहायला मिळालं. पुणे, ठाणे, औरंगाबाद, जालन्यासह अनेक ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी महादेव जानकरांच्या पुतळ्याला जोडे मारले. बारामतीत जानकर समर्थक किशोर मिसाळ यांच्या घरावर आणि गाडीवर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली. तर पुण्यात अज्ञातांनी बारामती हॉस्टेलमध्ये घुसून शरद पवारांच्या फोटोवरती शाई फेकीचा प्रयत्न केला. त्यामुळे संतापलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जनवाडी पोलीस ठाण्यासमोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांना यावेळी मारहाण केली. तर ठाणे आणि जालन्यात देखील जोरदार घोषणाबाजी करून जानकरांचा निषेध नोंदवण्यात आला.
भगवानगडावरून सुरू झालेल्या वादाचे पडसाद आता दिसू लागलेले आहेत. येवला तालुक्यातील राजापुरात होणाऱ्या भगवान बाबांच्या सप्ताहाला नामदेव शास्त्रींना हजर राहू देणार नाही असा निर्धार गावकऱ्यांनी केलाय. भगवानगडावरती पंकजा मुंडेंना सभा घेण्यास नामदेव शास्त्रींनी विरोध केला होता, त्याचा निषेध करत हा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. दरवर्षी जानेवारीत राजापूरमध्ये भगवान बाबा पुण्यतिथीनिमित्त सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. या सप्ताहाच्या निमित्तानं भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री देखील राजापुरात येणार आहेत. तळेगावमधील अल्पवयीन मुलीवरती अत्याचाराचा प्रयत्न झाल्याच्या घटनेनंतर नाशिकमध्ये निर्माण झालेला तणाव अजूनही काही भागात कायम असल्याचं दिसतंय. खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी 14 ऑक्टोबरपर्यंत इंटरनेट बंद ठेवण्याचा त्यामुळे निर्णय घेतलाय. इंटरनेटसोबतच बियर बार, दारूची दुकानं देखील शुक्रवारपर्यंत बंद राहणार आहेत. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राज्यमंत्री दादा भुसे, खासदार संभाजीराजे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी तळेगावमधील पीडित मुलीची काल भेट घेतली. पीडित मुलीची प्रकृती ठीक असून कुणीही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन यावेळी या सर्वांनी केलंय.
सरकार यांनी खरं वेळेत या संबंधी विभागानं पाऊल उचलायला पाहिजे होती. विशेष करून ग्रामीण भागामधली जी जाळपोळ झाली त्याच्यामध्ये प्रशासनाकडून वेळेत पाऊल उचलायला पाहिजे होती. काही विपरीत घटना आपल्याला टाळता आल्या असत्या.
खबरदारीचा उपाय म्हणून नाशिक जिल्ह्यातील 8 गावांमध्ये संचारबंदीचे आदेशही देण्यात आलेत. मात्र गरज पडली तरच ते अंमलात आणावेत अशा देखील सूचना करण्यात आल्या. तसंच प्रशासकीय अधिकारी हे गावोगावात जाऊन लोकांशी तसंच लोकप्रतिनिधींशी चर्चा करून शांतता कायम ठेवण्यासाठी कार्यरत असल्याचं नाशिकचे निवासी उपजिल्हाधिकारी रामदास खेडकर यांनी सांगितलंय.
खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनामार्फत एक साधारणपणे 7-8 गावामध्ये संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. मात्र गरज पडल्यास ते अंमलात आणण्यात येतील. त्यानिमित्ताने सर्व नागरिकांनी दक्ष राहणं आवश्यक आहे. नाही, शाळा बंद प्रशासनामार्फत ठेवल्या नसून त्या त्या संस्था चालकांनी स्वतःहून शाळा बंद केलेल्या आहेत. हा एक भाग आहे.
मुलुंडमध्ये झालेल्या गोंधळानंतर भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी एकमेकांची उणीदुणी काढायला सुरुवात केली आहे. मुलुंडमध्ये महापालिकेतील भ्रष्टाचाराचा रावण दहन हा भाजपचा अधिकृत कार्यक्रम होता. शिवसेनेनं त्यात अडथळा आणायची काय गरज होती? सुरुवात त्यांनी केली आहे, अंत आम्ही करू, असा इशारा भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिलाय. भ्रष्टाचारांच्या लढाईत आम्ही मागे हटणार नाही असंही शेलारांनी ठणकावलं. तर शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हेंनी भाजपशी संबंधित कंपन्यांच्या तथाकथित घोटाळ्यावरती बोट ठेवलंय. गुजरातला खुश करण्यासाठी किरीट सोमय्या धडपडत असतात असा टोला देखील नीलम गोऱ्हे यांनी लगावलाय.
दलाली करण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर त्याविरोधातला संघर्ष करण्याची प्रेरणा आणि ताकदच कालच्या या प्रसंगातून आम्हाला मिळाले, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आता आमचा यू टर्न नाही, सुरुवात तुम्ही केली आहे, अंत आम्ही करू, माफियांना बिलकुल सोडणार नाही.
दरम्यान मुलुंडमधल्या रावण दहनाच्या कार्यक्रमात भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या शिवसैनिकांवरती त्वरित कारवाई करावी अशी मागणी भाजपनं केली आहे. त्यासाठी भाजपच्या मंत्र्यांनी आणि खासदारांनी मुंबईचे पोलीस आयुक्त दत्ता पडसेलगीकर यांची भेट घेतली. या बैठकीत मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह प्रकाश मेहता, गोपाळ शेट्टी, मनोज कोटक आणि राज पुरोहित हे सगळे नेते उपस्थित होते. दरम्यान अटक केलेल्या 5 शिवसैनिकांची पोलीस कोठडी आज संपतीये आणि त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. जे जे रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा मुक्काम पुन्हा आर्थर रोड जेलमध्ये हलवण्यात आलाय. भुजबळांची तब्येत खालावल्यानं इतर तपासण्यांसाठी त्यांना दुसऱ्या रुग्णालयात भरती करण्याची शिफारस जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता तात्याराव लहाने यांनी केली आहे. तसं पत्रही त्यांनी कारागृह प्रशासनाला पाठवलंय. मात्र जे जे रुग्णालयाकडून कोणतंही पत्र मिळालं नसल्याचा दावा कारागृह प्रशासनानं केलाय. त्यामुळे छगन भुजबळांना उपचारासाठी दुसऱ्या रुग्णालयात हलवलं जाणार की नाही याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही. दरम्यान ताप आणि इतर आजारांवरच्या उपचारासाठी छगन भुजबळांवरती जे जे रुग्णालयात उपचार सुरू होते. काँग्रेस नेते कृपाशंकर सिंग यांच्या चौकशीचं काय झालं असा सवाल करत मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला चांगलंच धारेवर धरलं. या प्रकरणी 2 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश राज्य सरकारला देण्यात आलेत. कृपाशंकर सिंग यांच्या 320 कोटींच्या बेहिशेबी मालमत्तेची चौकशी करावी अशी मागणी करणारी याचिका संजय तिवारी यांनी दाखल केली होती. त्याची दखल घेत फेब्रुवारी 2012 मध्येच न्यायालयानं या चौकशीचे आदेश दिले होते. आता 4 वर्षांनंतर या चौकशीचं काय झालं याचा अहवाल 2 आठवड्यात सादर करावा असे आदेश न्यायालयानं दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या आरोपावरून शिक्षणतज्ज्ञ आणि विचारवंत रावसाहेब कसबे आणि कवयित्री प्रज्ञा दया पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. पाटणचे आमदार शंभूराजे देसाई यांनी सातारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. 8 ते 9 तारखेला पाटणमध्ये मराठी साहित्य परिषदेचे विभागीय साहित्य संमेलन पार पडलं. त्या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्रज्ञा पवार होत्या, तर रावसाहेब कसबे हे प्रमुख वक्ते होते. पण दोघांनीही शिवरायांचा अवमान करणारी वक्तव्य केल्याचा दावा शंभूराजे देसाई यांनी केलाय.
जर असं राष्ट्रपुरुषांच्या थोर व्यक्तींच्या बद्दल जर त्याच्यामध्ये अवमानकारक विधान असेल, बेजबाबदार वक्तव्य असेल, समाजाच्या भावना दुखावणारं वक्तव्य असेल तर नियमानुसार त्यांच्यावर कारवाई करा, अशा पद्धतीची मागणी सोमवारीच मी दोन्ही माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे केलेली आहे.
दरम्यान याच प्रकरणी पाटणचे आमदार शंभूराजे देसाई, लेखिका प्रज्ञा दया पवार आणि मसापचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही जाणून घेऊयात.
छत्रपती शिवाजीराव शूद्र म्हणले हे मी नाही म्हणत, हे आपलं धर्मशास्त्र म्हणते आणि पुरोहित वर्ग म्हणतोय. आणि छत्रपती शिवाजींना कधीच क्षत्रियत्व बहाल केलं नाही, त्यांनी खूप प्रयत्न करून सुद्धा ही परंपरा छत्रपती राजर्षी शाहूच्या पर्यंत होती आणि आम्ही तिच्या विरुद्ध संघर्ष करतो गेले 40 वर्ष. तुम्ही माफी कसली मागता?
आमचे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो, म्हणून मी दिलगिरी व्यक्त केली. आणि नंतर तो एक तणाव जो होता संपूर्ण वातावरणामध्ये, संमेलनाला गालबोट लागायला नको आणि संयोजकांनी विनंती केली, त्या विनंतीला एक मान देऊन आणि तिथे काही चिघळू नये हे सगळं प्रकरण म्हणून आम्ही तिथून निघून आलो.
तुम्ही पाहत आहात बातम्या सुपरफास्ट आणि आता काही घडामोडी गुन्हेगारी विश्वातून. गोव्यातली प्रसिद्ध परफ्यूम एक्सपर्ट मोनिका घुरडेच्या हत्येमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली. मोनिकाची हत्या होण्याआधी तिच्यावरती बलात्कार झाल्याची माहिती गोवा पोलिसांनी दिली आहे. इतकंच नाही तर आरोपी राजकुमार सिंगनं बलात्काराआधी मोनिकाला 3 पॉर्न फिल्म्स दाखवल्याचीही कबुली दिली आहे. राजकुमार सिंग हा सांगोल्डा गावातल्या सपना व्हॅली या मोनिकाच्या अपार्टमेंटमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. पण काही दिवसांपूर्वी त्याला मोनिका आणि इतर रहिवाशांच्या तक्रारीवरून काढून टाकण्यात आलं होतं. त्याचाच राग मनात धरून राजकुमारनं मोनिकाची निर्घृणपणे हत्या केल्याची कबुली त्यानं दिली आहे. ठाण्याच्या वागळे इस्टेट परिसरात 4 वर्षाच्या चिमुकलीवरती बलात्कार करणाऱ्या शिवाजी धाडवे याचा युवा सेनेशी काहीही संबंध नसल्याचा दावा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. शिवसेनेनं मुलींचा आणि महिलांचा नेहमीच सन्मान केलाय, त्यामुळे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार करणारा नराधम शिवसेना किंवा युवा सेनेशी संबंधित नसल्याचं त्यांनी सांगितलं. आरोपी तरुणास कठोर शिक्षा करावी अशी मागणी देखील यावेळी शिंदेंनी केली आहे.
एका मुलीच्या जीवनाशी खेळून त्याच्या पीडित कुटुंबियाच्या मागे उभं राहण्याचं सोडून या ठिकाणी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही राजकीय स्वार्थ साधण्याचं जे काय मंडळी प्रयत्न करतायत याचं दुःख आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, या आरोपीचा शिवसेनेशी, युवा सेनेशी कुठलाही काडी मात्र संबंध नाही आहे.
दरम्यान राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी काल ठाण्यातील पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांची विचारपूस केली. सदरचा प्रकार हा घृणास्पद असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर आरोपीला 1 वर्षाच्या आत शिक्षा व्हायला हवी अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली.
अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी स्वतः जुगार अड्ड्यावर धाड टाकली. बछराज प्लॉटमधील जुगार अड्ड्यावरती पोटेंनी ही धाड टाकली आणि 8 ते 10 जुगारांना पकडलं. या कारवाईमुळे पोलीस प्रशासनाच्या सक्रियतेवरच त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अवैध धंद्यांबाबत पालकमंत्री प्रवीण पोटे काही दिवसांपासून गुप्त पाळत ठेवून होते. त्यामुळे सर्व प्रोटोकॉल बाजूला सारत प्रवीण पोटे यांनी स्वतः धाड टाकल्यानं अमरावतीकरांकडून त्यांचं कौतुक होत आहे.